काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ. आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला. आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागं घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे जीआर काढलाय. जीआर म्हणून ना विखे साहेब याला,
जीआर मध्ये.
हा जीआर आहे हो, जीआर लेखी फिके नाही, ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल सह्या घेतल्यात मंत्र्याच्या, हे ओरिजिनल सह्या मंत्री कवाच करीत नाही लफडं गुताव म्हणून. हो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणले तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य आहे म्हणलं की लगेच जीआर काढतो राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं. याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे. मला पटायला लागलं नाही, मी आता इतकं गोडीनं ऐकून घेत नाही. आता बोलता बैठकीचा जिकडे तिकडे धिंगाणा झाला असता. त्यांच्या बोलण्यात तर ते स्वच्छता आहे, ते पटलं. त्यांनी या महिन्याअखेरीस पुऱ्या काढून घेतो म्हणले, कारण त्याला प्रक्रिया आहे. ते अर्ज करणे, पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरू घेणे आणि पटापटा मागं घेणं, यात बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आहे ते. आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्या पुढं, तरी शब्द थोडी इथं बदल करावा लागेल विखे दादा. हं?
आवारचा मुद्दा राहिला मराठा आरक्षण आंदोलनात बलिदान.
हा मग डोकं चला ना, उपोषण घाळ झालो ना, तुम्ही लय घाळ केलं ना मला, मग डेरी उतरली, डेरीत नव्हती मला. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदेश द्यावेत असं आपण मागणी केली होती. त्यांनी असं सांगितलंय, मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे. याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे ते होऊन जाईल. ते ते काय त्यांना खिशातून त्याचं काय असल्यासारखं खेळ आहे, ते काय सोपं असतं. त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडं डेंजर होतंय, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राजेसाहेब, ते एस टीचं ड्रायव्हर नाही होत.
शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते किती ते पाच पन्नास. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कोंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सासरे सांभाळायचे आहेत, कोणी आधार देत नाही, कुटुंब उघड्यावर पडलं, कसं कमाव. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसता हे एक व्हायना द्या लवकर.
हे तर आपण मान्य केलंच आहे. उदयराव सामंत एम I D सीचे देऊ शकतो आपण ताबडतोब
हा एम I D सीला त्या शासकीय अधिकारी
महा महावितरणाचे करतो.
हा महावितरणमध्ये करा, परत तुम्ही एम I D सीचं चांगलं आहे. हा उदय सामंत साहेब हातात आहे करा, उदय साहेब साहेब कचा कचा सह्यान काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची. हा ते लय सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D सीच्या जवळ असतात, माऊलीला राजेसाहेब नाही जात आहेत एसटीने इकडं तिकडं. एक ते कंपाळाला कोकण असतं, लोकांच्या नजरा विचित्र असतं. नवरा गेल्यावर तिला कसं बस एसटीनं घरी जायचं ना, आम्ही हाल बघतो, ते लय अवघड आहे. ते एम I D सीत केलं तर वा वा तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, चार झाल्या आणि पुऱ्या आठ होत्या आपल्या. अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड, आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकाला कळन तरी मग ही नोंद निघाली का नाही, लोकाला मिळत लागा ना अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी कुठे आहेत, ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, त्या लावून तुम्ही द्याच बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आत्तापर्यंत, आज तारीख किती आहे? दोन. तुम्ही आत्ता इथून गेले नाही का आदेश काढा, आत्तापर्यंतच्या व्हॅलिडिटी वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरल्यात. पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतोय, याचा अर्थ खोटी आहे का? नाही. तो दाटून म्हणतो तांत्रिक अडचणी आहे, तेवढा मात्र एक निर्णय करा, व्हॅलिडिटी ताबडतोब द्या.
व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास सहन होतो, मानसिक त्रास होतो. म्हणून आम्ही आता उपसमितीने असं ठरवलं आहे की आता त्या समितीला एक क्वाशी ज्युडिशियल पॉवर दिले आहेत, न्यायिक अधिकार दिलेले आहेत. तरी आम्ही आता काही स्वतंत्र त्या संदर्भात माहिती घेऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतो आपण प्रत्येक जिल्ह्याच्या, की त्यांनी प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन या संदर्भात जेवढे दाखले आलेले आहेत ते ताबडतोब निकाली काढावेत. म्हणजे त्या जात पडताळणी समितीकडे ते पडून राहणार नाही, ते लोकांची हेळसांड होणार नाही, अशा प्रकारचा मी आता प्रस्तावित केलेला आहे.
आमचं तळतळीनं म्हणणं आहे, एक पोरग गरिबाचं एम बी बी एसला राजेसाहेब लागलं, आठ महिने झालं व्हॅलिडिटी टाकलेलं, त्यांनी ॲडमिशन घेतलं गुवाहाटीला, म्हणजे नंबर लागला. बाप नाही आहे, आई होती. रडत रडत अंतरवालीला आले. त्यांनी सांगितलं रुपया नाही, पोराचा टॉपच्या कॉलेजला नंबर लागला, व्हॅलिडिटी द्यायनात. अठरा हजार रुपये जर दिले तर लगेच देत होता. ते जवळ वावर घर पण नाही विकायला, कुठून द्यायचं? संजय शिरसाट साहेबांनी फोन केला, आत्ता व्हॅलिडिटी दी, काही अडचण असेल तर मला सांग. अडचण नाही मनीष साहेब, फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराच्या आयुष्याचं वाटोळं झालं, कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं तुझं ॲडमिशन रद्द झालं. ही सत्य परिस्थिती. म्हणून आत्तापर्यंतच्या म्हणतो मी, आत्तापर्यंतच्या ज्या व्हॅलिडिटी टाकल्या त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीनं.
यापूर्वी जिल्हा स्तरावर ज्या जात पडताळणी समितीकडे मनुष्यबळ नव्हतं. आता मागच्या एक महिन्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर सगळ्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये ॲडिशनल कलेक्टरांचे अधिकारी आपण तिथं अध्यक्ष करून टाकले. म्हणजे पूर्ण आता मनुष्यबळ दिलेलं आहे आपण, आणि त्यामुळे आता त्याला गती येईल. आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात येतील असं मी म्हटलं तुम्हाला. आता पूर्वी तसं नव्हतं, मग काही महिने काही वर्षांमध्ये ते राहून गेलं होतं, आता ती कार्यवाही झालेली आहे.
याच्याबरोबर वंशावळ समिती गठीत नाही आहे, ती गठीत करा. हा, आणि शिंदे समितीला ऑफिस पण द्या, त्याला ऑफिस पण नाही आहे, काम नाही करतायत. तालुका स्तराच्या दिली कधी? आत्ता का? हा, आत्ता दिली असं, कारण ते लय हाल होते ते. वंशावळ समिती चांगलं आहे, चांगलं आहे तालुका स्तरावरती.
नायब तहसील नायब तहसीलदार अध्यक्ष केले, नायब तहसीलदार
आणि विखे साहेब, विखे साहेब आपण शिंदे समितीला ऑफिस एक, वंशावळ समिती तालुका स्तरावरती हे देणं आवश्यक आहे.
नायब तहसीलदार अध्यक्ष समिती केली काय त्याला जून सव्वीस पर्यंत मुदत दिली आपण.
चांगलं झालं, चांगलं झालं. आणि शिंदे समितीला कायम नोंदी शोधायच्या सांगा, तिला बंद ठेवू नका.
ते आम्ही ऑलरेडी प्रक्रिया सुरू आहे.
हा, ती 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 सुरू ठेवा. काय होतं?
डिसेंबर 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 पंचवीस मुदत दिलेली आहे.
हा, आणि विखे साहेब हे मुद्दे लय महत्वाचे आहेत बरं का. बैठक होऊन गेली, लेकरं गरिबाच्या लांबून मुंबईपर्यंत येतात, हे काय मजा करायला नाही आले, वेदना घेऊन आले. त्याच्यासाठी मोडी लिपी, फारसी आणि उर्दू याचे अभ्यासक खूप कमी आहे शासनाकडे, ते मात्र घ्या. तुम्हाला लागले तर आम्हाला सांगा, आमच्याकडं जवळपास अडीचशे ते तीनशे आम्ही तयार केले.
म्हणजे मोडी लिपी किंवा जी उर्दू लिपी जी आहे ना, ते जाणारे लोक आपण द्या, आपण त्यांना मानधन शासन देईल, त्यांना आपण घेऊ ताबडतोब मानधनावर घेऊ, म्हणजे मग कार्यवाही करता येईल आपल्याला. ती आमची जबाबदारी मानधन देण्याची.
मानधन नको आम्हाला, फुकट करतो आम्ही, फक्त घ्या तुम्ही आम्हाला.
आमचं आमचं फेसकोट पडलं इथं, तुम्हाला काय सांगावं ह्या नोंदीसाठी आणि त्यासाठी आणि पैशाचं काय करायचंय. आमच्याकडं एक धाराशिवला असा आहे वकील, रितापुरे नाव आहे, त्यांनी शंभर मोडी लिपी तयार केलेत आणि कोणकडं खर्चेला पैसे देत होते, सापडे म्हणतोय जाऊ पदरून. तुमच्या पैसे काय घ्यावा, तुम्ही फक्त अधिकार दिला ना नोंदी शोधण्याचा, हे मोडी लिपी तू कुठल्या राज्यातल्या जिल्ह्यात जाय आणि नोंदी शोधेव, एवढाच अधिकार द्या, पैसे नको. पैशाने फेसकूट पडलंय आमचं, तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं वावर विकू राहिलं गुंठाभर, तुम्हाला काय करायचं, नाही सापडून दिलं मग बोल. फक्त मोडी लिपी घ्या ना, अधिकार द्या त्याला. आता मुद्दे संपले, आता मेन राहिले मुद्दे. आपण त्यांना म्हणलो तो मराठा आणि कुणबी एक हे ह्यो जी आर काढा, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे. त्यांचं म्हणणं आहे प्रक्रिया थोडी एवढा आधी करू, प्रक्रिया थोडी किचकट आहे, महिनाभरचा वेळ द्या. तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायसाठी किचकट नसून द्या, आपल्याला सगळं कळत आहे, पण पण डोक्यात घे जायचं आणि पुढं चला जायचं. काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष. मग काय केलं मी म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना घ्या, पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक ह्याचा. विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचं आणखीन थोडंसं त्यांचा हातलय जड दिसतोय मला वाटतं विखे साहेबाचा. ते म्हणले दोन महिने म्हणा जरा, दोन महिने म्हणा, तर बरं दोन महिने जाऊ द्या. काय करता आता, एखाद बार हुशार माणसात लय अवघड असतं बाबा, ते डोकं लावूनच बाण टाकीत असते. त्याच्यामुळं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, कारण शिंदे समितीनं विखे साहेबाचं नाव सांगितलं आपल्याला, दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या, ठीक आहे देऊ. राहिली सगळ्या सोयरेच, त्याची छाननीच व्हायना आणखी, छाननी हा हरकती आलेल्या आहेत ना, त्याची छाननी व्हायना, त्याच्यासाठी किती दिवस मागितले? आठ लाख हरकती आल्या, त्यासाठी किती त्याला वेळ लागणार आहे थोडा. आठ लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. राहिलेत फक्त दोन मुद्दे. तुम्हाला फक्त इमानदारीनं पोरावं सांगतो मी, हायतावर तुम्हाला डंक नाही, तुम्ही पोरं समजून घ्या. खातानं माणसानं मराठ्यांनी छत्रपती शिवरायाच्या विचाराप्रमाणे चालायचं. तुम्ही थोडा घास जर खाल्ला तर पोट भरत चलन, थोडा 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 खाल्ला. तुम्ही एकदा जर वंजळभर खाल्ला तर नळड्यात गुंतण्याची दाट शक्यता असते.
छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं. पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापला तर खरा. छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळू तर दिलं नाही, कापून तर माघारी आले, बिगर कापल्याचा माघारी आले नाही. थोडंसं डोक्या डोक्याने चलू, हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या. दोन गॅजेटियरची ती अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायले, सगळ्यांचा जी आर काढून. विखे साहेब जी आर काढायलेत ना सगळ्याचा, सामंत साहेब हा सगळ्यांचा जी आर काढायले. आता लगेच आपण हा म्हणलं की म्हणले ना ते लगेच ना, नाही आम्ही गेल्यावर नाही, मग मी नसतो जात.
आपली मान्यता असल्याशिवाय करता येत नाही. आपली मान्यता मग राज्यपाल, आपल्या मान्यतेशिवाय राज्यपाल पुढे जाणार नाही.
हा माझ्या म्हणण्यानुसार नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना, थोडं वाचते नाही, घंटाभर तर वेळ देताना ना आम्हाला, घंटाभर. हा हा पण घंट हा लयच पटापटा असतो, इतकं सोपं आहे की.
डिजिटल
मग आपण फेस पडेल मग पाच दिवस उपोषणाला बसून.
डिजिटल असल्यामुळे लगेच ऑनलाईन सही जाते सही असं काही प्रत्येक जावं लागलं.
आयला तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राव. मग इतकं पटापटा होतं म्हणल्यावर मला पाच दिवस बसून मग पर तुम्हाला काय सांगावं आता, मुतायला लागलं तर आग व्हायला लागली वा मुतायला बी. काय उंबले राव, मी एकटा सापडो होतो मला सगळ्याला.
असं आहे, मी जरांगे पाटलांच्या माध्यमातून एवढं सांगतो साहेब, हे तर आम्ही करतोच आहे, परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती, गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबांच्या मागे लागून त्यांनी सुद्धा त्याला तात्काळ होकार दिला. आपण ते मदतमास खिदमतमासच्या जवळजवळ दीड लाख हेक्टरच्या पुढे जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर परत केल्या करून दिल्या आपण मागच्या काही महिन्यामध्ये. आज धाराशिव शहर सगळं क्लास टूवर होतं, ते आता क्लास वन झालं आणि विनामूल्य केलं आपण जवळजवळ कमी कमी यायचे पंचवीस टक्के पन्नास टक्के लागत होतं, पाच टक्क्यावर काहीतरी केलं आपण, चार टक्क्यावर. म्हणजे धाराशिव आहे, नांदेड आहे, मग बीड आहे, या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांचा त्याचा फार उपयोग झाला. म्हणजे त्यामुळे आपली भूमिका ती सकारात्मक आहे. पण असं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडतायत त्याला आम्ही ते सुद्धा तीच भूमिका आमची आपल्या दृष्टीने त्या पोटतिडकीने आपण हा सगळा प्रश्न हातात घेतलेला आहे, याची जाणीव आम्हाला आहे शासनाला. म्हणून तर आम्ही चार पाच दिवस कायद्याच्या सगळ्या बाबी तपासून मग आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत.
फक्त शेवटचा शब्द बोलतो लय वेळ घालण्यापेक्षा.
हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? मान्य. आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोरावं? तासभरात ते आपल्याला जीआर द्यायलेत. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळून करू नको. काय म्हणणार तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली की तो आहे माग? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय का? तुला जीआर कळत का? जीआर कुठून आणलं रे, कुठून लय? तुला जीआर कळतो का? क्रमांक एक, हैदराबादचं गॅझेटियरची लगेच आत्ता जीआर काढून अंमलबजावणी करायले. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? एक. दोन, सातारा संस्थांची पण जीआर काढायले, फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबा राजे साहेबांनी जबाबदारी घेतली. आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजाचं आणि आपलं भांडण होणार बरं का. हा, मावळेत नाही यायला, मावळ्यात नाही भांडायचं, कोणी भांडायचं मग? अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राव, लय आमचं जुनं म-, आपण तुम्हाला दा दादू म्हणतात, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शोभा लाडाचं नाव असतं, मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजेसाहेब. राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणाल, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजे साहेबांना लाडाने राजेसाहेब बाबा राजेसाहेब म्हणते. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय. ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्यास जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला केसेसचा विषय, केसेस मागं घ्यायला लागले, त्याचा पण जी आरच काढायले ना, त्याचा पण जीआर काढायले. हा, पहिल्यांदा लेखी देत होते आपल्याला, ते आता जीआर काढायले. प्रत्येकाचा जीआर काढा एक एक.
हा सगळ्याचा जीआर जमन ना, जमन ना?
शासन निर्णयच आपण
मला वाटतं हे दोन गॅझेटियरचे वेगळे गाव राजे साहेब. हा नाही नाही, गॅझेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार?
एकच आहे, त्याच्या काठोर त्याचा विभाग विभाग कार्यालय करणार
खालच्या याचा एक काढा,
मेजर मेजर
पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपंच घुसू आपण, कशाला अडचणीत, तुम्हाला नको आम्हाला नको.
करता येईल.
दोन्ही गॅझेटियरचे वेगळा वेगळा जीआर काढा, दोन ते दोन जीआर घ्या, सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅझेटियरचा वेगळा, हा आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक, म्हणजे तीन एकूण जीआर काढा. ताण नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको, बार बार समाज फसला ना तुमच्याच अंगावर येतो, आमच्या नाही. अठ्ठावन्न लाख नोंदीत झालं, पोरावं बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलंय, काही राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं का पोराहो? काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण जीआर आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते जी आरच नाही आणलं मग काय करायचं? पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षासह सगळ्या बांधवांचं, मंत्री महोदयांचं, इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो.
यार मागे जबाबदारी गव्हर्नमेंट महिना
ए शांत बसा ना, तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का? शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला म्या. आपल्याला कोणाला यश आलं नाही, आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे. कोणी काही बदग सांगा ऐकायचं नाही. आता दुसरी गोष्ट विखे साहेब, पाटील साहेब, आमच्या पोरांनी एक तर आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही, हे खरं आहे. कोणत्या गल्लीत घुसा कोण कोण जावा, तुमच्या आर टी ओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ इकायला? सांगा बरं, आमजवळ खरंच आहे का? कोणत्या गल्लीत घातलं ते मध्ये इकडं झेड आहे.
हा, अरे ते लगेच काढा ना, त्याचं काय ते ताज. बरं, जेवढ्यावर दंड झाले ते उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो, दंड घेतलेले सगळे मागं घेतो. आणि निर्णय अहो विजय झाला, जी आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा, जी आर दिल्यावर आत्ता नाही, उलट ते शांततेत जाणार नाहीत, तुमच्या टकोरीवर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे, ते मोकळे जाते का जी आर म्हणलं. ते शांतता वेगळी, कोणची तुम्ही देत नाहीत, थांबा रे, तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा, पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत, मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय, खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, त्यावेळेस आमचा आनंद गगनात होणार नाही. रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत, आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार, आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरावर गुलाल टाकणार मग जाणार ती, तसं जात नाही देव. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण, त्याला हुल्लडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईला त्रास दिला म्हणता येणार. नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत, नऊ वाजता तर फक्त आत्ता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जर म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडे. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या, आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांनो, मंत्री महोदयांना सन्मानानं वाटा लावा, पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन, नाही तर इथंच बसून राहा, जी आर घेऊन या, काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमका प्रॉब्लेम, आपलं डिझेल वाचन तेवढंच. ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका, ए पोराव ऐका, हा म्हणून अरे, कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला, याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला, याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले? ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. ए आवाज असा पाहिजे, सह्याद्रीला गेला पाहिजे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आज कळालं गरिबाची ताकद किती मोठी आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही? धर्मवीर संभाजी महाराज की.
थांबा एक मिनिट थांबा, घोषणा नका देऊ, मला बोलायचं थोडं. एक मिनिट थांबा.